नमस्कार, कसं काय मंडळी, मी अक्षता तुमचं स्वागत करते Malvani Mom in America या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आहे इथे बुधवार आणि वाजले सकाळचे साडे अकरा. तर आज माझा नाश्ता आणि जेवण दुपारचं झालेलं आहे, कारण की जसं तुम्हाला मी सांगितलं की संदीप ऑफिसला जायला लागलेत, तर त्यांच्या डब्यासाठी मला सकाळी मी जे बनवते तेच मी माझ्यासाठी दुपारला पण ठेवते. तर आज मी केलेलं पालक पनीर आणि चपाती, तर तेच आम्ही आज मी आणि आश्वी दुपारी खाणार आहोत. आणि हो, आश्वीसाठी पास्ता सुद्धा केलेला. तर आता आश्वी आणि साशा मस्त खेळतायत बाहेर. मी तुम्हाला दाखवते.
हे बघा, आश्वी खेळते साशा बरोबर आणि तिने मास्क लावलाय कारण की जरा इकडे ॲलर्जीचा सीझन चालू आहे. तर ऑलरेडी आश्वीला सर्दी झालेली, आता कुठे बरी आहे. तर मी म्हटलं खेळ तू बाहेर, पण हे बघा मस्त खेळतायत दोघं, तर म्हणून मास्क लावलाय तिने.
तर तुम्ही बघितलं, मस्त खेळते आश्वी साशा बरोबर. तर ती खेळते, तर मी विचार केला की संध्याकाळच्या जेवणाला चालू करू. तर म्हणजे कसं दुपारी तिच्याबरोबर टाइम स्पेंड करायला मिळतो मला, नाही तर मग ती सारखी किचनमध्ये येत राहते, मम्मा ये, मम्मा हे कर, मम्मा ते कर. तर मग चला आज बनवते मी मच्छी फ्राय आणि मच्छीची मच्छीचं सार. तर मग चला मी दाखवते तुम्हाला.
हे बघा, पालक पनीर माझं दुपारचं जेवण आहे. डब्याला जे करते तेच मी खाते. आणि आश्वीसाठी पास्ता केलेला आहे. हे बघा, तिने आता ब्रेकफास्टला पास्ता खाल्ला, तर बघू आता दुपारी काय खाईल ती. हे बघा, मी मॅरिनेट करून ठेवलेली आहे फिश ऑलरेडी. हे सारासाठी आहे आणि ही आहे फिश फ्रायसाठी. तर मॅरिनेट करण्यासाठी लावलं आहे मी हळद, लाल तिखट, मीठ आणि चिंचेचा हे चिंचेचा कोळ लावला आहे. इकडे माझ्याकडे आगळ नाही आहे, तर बरेच लोक आगळ वापरतात किंवा चिंचही वापरतात, तर मी चिंच वापरून मॅरिनेट केले आहे. तर चिंच त्याच्यासाठी आपल्याला भिजत घालावी लागते एक पंधरा वीस मिनटं, आणि नंतर त्याचा जो कोळ निघतो तो लावून मॅरिनेट करायचं आणि त्याच्यावरती हळद आणि मीठ लावायचं, हळद, मीठ आणि लाल तिखट. आणि हे इथे घेतलेलं आहे मी खोबरं, ओलं खोबरं, लसूण फोडणीसा लसूण वाटण्यासाठी आहे, कांदा वाटण्यासाठी आहे, हे सगळं वाटायचं आहे. धणे आणि मिरचीची भिजत घालून ठेवलं आहे मी ऑलरेडी. आणि हे आहे फोडणीसाठी. टोमॅटो इथे कापते, टोमॅटो, कढीपत्ता आणि कोथिंबीर घ्यायची आहे मला, तर ते आपण फोडणीसाठी वापरू. तर चला आता चालू करूया बनवायला.
हे बघा खोबरं आणि हे मिरी पावडर आहे. तर खोबरं आणि मिरी टाकते, वाटण करून घ्यायचं आहे. आणि हा कांदा आहे आणि हे लसणाच्या पाकळ्या आहेत. कढीपत्ता फोडणीला हवा आहे, टोमॅटो फोडणीला घेते आधी आणि नंतर मग आपल्याला हे वाटायचं आहे. तर पत्ता टाकते फोडणीला. कढईमध्ये तेल टाकलेलं आहे, आणि हे बघा वाटण केलेलं, कांदा खोबरं मगाशी दाखवलं ते. आणि आता आपल्याला टोमॅटो आणि कोथिंबीर एकत्र टाकायची आहे फोडणीला. कढीपत्ता झाला, दिसतोय का? हे दोन मिनिटं स्लो गॅसवर ठेवायचं. आता हे फिश आहे, मच्छी, ती टाकायची आपल्याला. आणि आता हे थोडंसं वाटण टाकते त्या मच्छीवरती. सो हलवून घ्यायचं जरा, म्हणजे खाली लागायला नको. आणि गॅस स्लोवर ठेवून झाकण लावून वाफेवर थोडा वेळ ठेवायचं. आता हे पूर्ण वाटण जे आहे ते टाकूया आपण. हे मिक्सरचं जे काय होतं पाणी ते सुद्धा घेतलेलं आहे, हे बघा. आणि आता याच्यात कोकम टाकायचं आहे आपल्याला, म्हणजे आपल्याला आंबट किती पाहिजे त्या त्याप्रमाणे. आम्हाला लागतं थोडंसं आंबट, त्याच्यामुळे मी टाकते पाच सहा. तर आता हे झाकून ठेवायचं आहे. आणि हां, कोकम टाकायचं आहे आपल्याला. तर हे मी भारतातूनच आणलेलं आहे, हे बघा, नॉर्मल दुकानातनं. आणि आपल्याला चमचा वापरायचा नाही आहे, कारण की जर चमचाने जर ढवळलं आपण तर मग मच्छी तुटायची शक्यता असते, त्याच्यामुळे. आणि आता हे कोकम जे टाकतोय आपण ते आपल्या म्हणजे आपल्याला पाहिजे तसं टाकू शकतो. कोणाला जास्त आंबट लागतं किंवा कोणाला लागत नाही, पण आम्ही पाच सहा टाकते मी. आणि पाणी सुद्धा आपल्या आपल्यावरती आहे, किती आपल्याला घट्ट हवं आहे किती काय. तर मी थोडंसं पाणी घेते.
हां, मला आता आठवलं की हे कोकम जे आहे ते मी घेतलं आहे भारताच्या डीमार्टमधून, नॉर्मल दुकानातून नाही. तर आता आपण हे झाकण झाकून ठेवू पाच दहा मिनटं आणि मग आपलं मच्छीचं सार रेडी होईल. तर हा मासा आहे पापलेट. तर आता तुम्ही बघू शकता मी इथे मॅरिनेट करून घेते माशाला आणि सगळे मॅरिनेट करून झाले की आपण मग फ्राय करायला घेऊ.
तर इथे मी चपाती केलेली आहे आणि भातसुद्धा लावलेला आहे. तर आता आपलं जेवण रेडी होतं आहे आणि तुम्ही बघू शकता इथे साडेबारा झालेले आहेत आणि एका तासात आपलं मच्छीचं जेवण रेडी. ॲक्च्युली मच्छीचं जेवण खूप लवकर रेडी होतं जर सगळं व्यवस्थित रे मॅरिनेट वगैरे केलेलं असेल तर.
तर हे बघा जेवण रेडी आहे आणि साशा पण बघू शकता तुम्ही इथे आलेला आहे माझ्याजवळ. तर हे बघा आजचं मच्छीचं सार रेडी आहे आणि फिश फ्राय. तर आता हे जे मी प्लेटिंग केलं आहे तर त्यातलं मी आश्वीला देईन, आता भरवीन थोडं, तिला खायची इच्छा झाली आहे. तर संध्याकाळी मी आणि संदीप बसून खाऊ एकत्र. तर चला मी आजचा व्हिडिओ हा इथेच एंड करते. जर माझा हा व्हिडिओ आजचा आवडला असेल तुम्हाला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.